मागील एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Zee writers room म्हणजे झीतर्फे नवीन लेखकांना घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. भारतभर अनेक ठिकाणी या हे रजिस्ट्रेशन आणि या लेखी परीक्षा चालू आहेत. झीसाठी ते नवीन दमा दमाचे किंवा नवीन कल्पना असलेले लेखका लेखक त्यांना हवे आहेत. तर जे लेखक निवडले जाणार आहेत त्यांना ओ टी टी, फिल्म किंवा मराठी किंवा कुठल्याही मालिका यांना लिहिण्यास यासाठी संधी मिळणार आहे. त्यामुळे ही खूप चांगली एक संधी असणार आहे लेखकांसाठी. रजिस्ट्रेशन कसं करावं वगैरे काय कसं करावं ह्याची सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिला नसेल तर हा व्हिडिओ जरूर पहा. या या झीतर्फे जे काही पुढे अपडेट होणार आहेत ते सगळे तुम्हाला या चॅनलमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चॅनल मराठी लेखकांसाठीच बनवलेला आहे. नवनवीन संधी किंवा नवीन काही तुम्ही इथे बघू शकता की काही स्पर्धा असतील किंवा मराठी लेखकांना कमाईच्या काय काय वेगवेगळ्या संधी असतील, ब्लॉगिंग असेल, याची सगळी माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर आज मी जो आत्ता व्हिडिओ जो बघत आहे तो या संदर्भात आहे की नवीन सेंटर ॲड झालेत. कारण या व्हिडिओखाली मला अनेक कमेंट विचारलं की मॅडम हे आणखीन कुठे या स्पर्धा होणार आहेत, तारखा कुठल्या आहेत, किंवा आम्ही पुण्यात परीक्षा देणार आहोत, कोल्हापूरला परीक्षा देणार आहोत, पण नक्की कुठे द्यायची, तर त्याची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आणि नवीन सेंटर कुठे ॲड झाले ते पण सांगते. तर तुम्ही ही वेबसाईट जर बघितली असेल आधी पण, तर याच्यामध्ये अपडेट आलेले आहेत. तर पुढची परी परीक्षा पण ही सत्तावीस जुलैची इथे झाली. याच्यानंतर जी परीक्षा आपल्या महाराष्ट्र सेंटरसाठी असणार आहे ती कोल्हापूरला असणार आहे. तर कोल्हापूरची परीक्षा कुठे असणार आहे बघून घ्या. नऊ ऑगस्टला नऊ ते दोन वाज वाज वाजेपर्यंत M S Patel English medium school, Shahapuri, Kolhapur शून्य शून्य एक महाराष्ट्र. ओके, त्यांनी गुगल मॅपचं ॲड्रेस पण दिला आहे. तर कोल्हापूरला जे पण परीक्षा देणार आहेत त्यांनी हा ॲड्रेस तुमच्याकडे नोट डाऊन करून ठेवा. जर तुम्हाला नीट दिसत नसेल तर मी आणखीन सांगते. हा बघा, हा कोल्हापूरचा ॲड्रेस आहे, M S Patel English medium school, Maharashtra. काही प्र प्रश्न असेल तर या नंबरला पण तुम्ही विचारू शकता. तर नऊ ऑगस्ट रोजी असणार आहे, जरूर तिथे सहभागी व्हा. त्याच्यानंतर कोल्हापूरनंतर आणखीन एक सेंटर असणार आहे पुणे. तर पुण्यामध्ये कुठे परीक्षा कधी आहे? सतरा ऑगस्टला रविवारीच या सगळ्या परीक्षा हो होत आहेत. ओके, व Vatsalaya public school, Balaji education society, Devaki palace, Bharat forge, Ghorpadi.
तर घोरपडी इथे ही परीक्षा होत आहे, पुणे छत्तीस. त्यांनी गुगल मॅपची लोकेशन पण दिली आहे, तर पुण्यातल्या कोणाला जायचं असेल तर इथे तुम्ही जाऊ शकता. नऊ ते दोनमध्ये जायचं आहे आणि मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषेमध्ये तुम्ही ती परीक्षा लिहू शकता. तर पुण्याचं सेंटर आणि कोल्हापूरचं सेंटर तुम्हाला कळलं आहे. तर नवीन सेंटर कुठले ॲड झालेत, तर इथे तुम्ही बघा अठरापासून परवापर्यंत सतरापर्यंतच होते, तर नवीन सेंटर हे ॲड झालेत. अहमदाबाद, रांची, कोझिकोडे, मु परत मुंबई ॲड झालं आहे. ओके, वर पण ठाणे होतं, मुंबई होतं, आता परत मुंबई ॲड झालं आहे. त्याची एक्झॅक्ट डेट डेट पण त्यांनी सांगितली आहे चोवीस ऑगस्ट, आणि लोकेशन ते लवकरच अनाऊन्स करतील, ते मी तुम्हाला अपडेट करेल. त्याच्यानंतर अजून महाराष्ट्रातलं त्यांनी कुठलं लोकेशन ॲड केलं नाही आहे. पटना, हैदराबाद, न्यू दिल्ली, चेन्नई, मणिपाल, जयपूर, बँगलोर. सो हे त्यांनी काही प्रयागराज, रांची ही जी सेंटर आहेत एक दोन तीन चार ही सेंटर त्यांनी नवीन ॲड केली आहेत. कदाचित पुढे नागपूर पण ॲड केलं जाईल, कारण हे पण मोठं सेंटर आहे. तर त्याबद्दल पण मी ज्या वेळेला ॲड होईल तेव्हा तुम्हाला माहिती सांगेल आणि त्याचा पत्ताही सांगेल. तर सध्या त्यांनी एक दोन तीन चार ही लोकेशन ॲड केली आहे, जयपूर, प्रयागराज, रांची आणि त्यांचं हो होसापटी हे कुठे आलं, कन्नडा. तर तुम्ही बघा की वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळ्या भाषेमधली ही सेंटर त्यांनी ॲड केलेली आहेत. तर आपल्याला सध्या पुणे आणि कोल्हापूरसाठी तयारी करायची आहे मराठी लेखकांसाठी. ओके, त्याच्यानंतर पुढे मुंबईला आहेच, मुंबई तुम्ही इथे बघू शकता चोवीस ऑगस्टला. सर ज्यांनी ठाण्याचं ज्यांचं मिस झालं आहे त्यांनी इथे मुंबईला परत ट्राय करायला काही हरकत नाही आहे. ज्यांनी परीक्षा दिली आहे ते परत देऊ शकता का? नाही, कारण तुमचं जे आधार पॅन ते त्यांनी घेतलेलं होतं, त्यामुळे तुम्ही परीक्षा दिली आहे त्यांना माहिती आहे, तर तुम्ही पुन्हा परीक्षा देऊ शकणार नाही, एवढं लक्षात घ्या. Okay, so all the best. ही माहिती कुठे आहे ही आपली वेबसाईट बघून घ्या Zee Writers रूमची. ओके, याच्यावर पण इथे बघा रेजिस्टर तुम्हाला इथे जाऊन करता येईल आणि ही जी लिस्ट आहे ही इथे तुम्हाला शेड्यूलमध्ये या ही लिस्ट मिळून जाईल. सो अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. प्रश्नपत्रिकेबद्दलची तर माहिती मी सांगणारच आहे. Thank you.